खुशखबर! सरकारने आणली आहे अशी एक योजना ज्यामुळे प्रत्येक बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. पण अट काय आहे, कसे मिळणार हे फायदे? ही संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक महत्त्वाच्या घडामोडी सुरू आहे. आता सध्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळत आहे, पण ही रक्कम वाढ होण्याची शक्यता आहे. ही रक्कम दोन हजार सव्वीस मध्ये वाढणार आहे. सरकारने या योजनेत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजेच ई के वाय सी प्रक्रिया सुरू झाल्यानंतर खरी पात्र लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. म्हणजेच ज्या बहिणींच्या अर्जात काहीतरी त्रुटी होत्या त्यांची तपासणी होऊन लवकरच त्यांना खात्रीशीर लाभ मिळेल. यामुळे हजारो अपात्र अर्ज बाजूला झालेले आहे. फक्त खरी पात्र बहिणींनाच न्याय मिळणार आहे. योजनेची पारदर्शकता वाढणार आणि लाखो बहिणी या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. जर लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर काळजी करून खाते ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा आणि योजनेचा लाभ घ्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असंही सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना पाच वर्ष सुरू राहणार आहे आणि आता लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे रुपये मिळत आहे. ही रक्कम सुद्धा वाढणार आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. ही रक्कम वाढून एकवीसशे रुपये होणार आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत ही रक्कम वाढणार आहे. त्यामुळे ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा आणि या योजनेचा लाभ घ्या. तुम्ही जर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारने असंही सांगितलेलं आहे की जर लाडक्या बहिणींना व्यवसाय करायचा असेल तर एक लाख रुपयापर्यंत कर्ज सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. योजनेचा लाभ केवळ पात्र आणि गरजू महिलांपर्यंतच पोहोचावा. शासनाने उचललेले पाऊल योजनेतील पारदर्शकता वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहे. या योजनेमध्ये सुमारे सव्वीस लाख महिला प्राथमिक तपासणीत सरकारी नियमानुसार अपात्र ठरलेल्या आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधून मिळालेल्या आकडेवारीवरून ही माहिती निश्चित झालेली आहे. या गंभीर घडामोडीची दखल देत महिला व बालविकास विभागाने तातडीने पावले उचललेली आहे. जिल्हास्तरावर अपात्र ठरलेल्या महिलांची यादी पाठवण्यात आलेली आहे. त्याची पडताळणी करण्यात प्रत्यक्ष तपासणी सुरू आहे. सध्या या योजनेसाठी सरकारकडून तब्बल पंचेचाळीस कोटी रुपयांचा खर्च आलेला आहे.
मात्र आता या योजनेत बदल करण्याचा प्रस्ताव सुद्धा सरकारने मांडलेला आहे. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सरकारकडून घेतलेले हे पाऊल अतिशय महत्त्वाचे मानले जात आहे. अशाच प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या प्रगतीकडे नेणारे एक प्रभावी साधन ठरले आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी योजना मोठा दिलासा ठरलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणेनुसार योजना महिला सक्षमीकरणाचा आधार देऊन महाराष्ट्रात एक कोटी महिला वार्षिक एक लाख रुपये उत्पन्न मिळवून देण्याचे लक्ष्य आहे. यासाठी स्वयंसहायता गट स्थापन केलेले आहे. लाडकी बहीण योजनेत पात्र महिलांना चिंता करण्याची काहीही गरज नाही. योजनेची पडताळणी सुरू आहे, त्यामुळे पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळणार. अशाच लाडकी बहीण विषयी नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.